नमन गणेशा हे प्रथमेशा, नमन गणेशा हे प्रथमेशा, ओंकारा तू हे सर्वेशा, ओंकारा तू सर्वेशा. नमन गणेशा हे प्रथमेशा, नमन गणेशा हे प्रथमेशा, ओंकारा तू हे सर्वेशा, ओंकारा तू हे सर्वेशा. नमन गणेशा हे प्रथमेशा, नमन. करिता नटराजाला वंदन करिता,
पंचारती ओवाळुनी नमिता, पंचारती ओवाळुनी नमिता.
सप्तसूरलय मन प्रेरिता, सप्तसूरलय मन प्रेरिता, स्मरतो तुझला बुद्धिविधाता, स्मरतो तुझला बुद्धिविधाता. नमन गणेशा हे प्रथमेशा, नमन गणेशा हे प्रथमेशा, नमन गणेशा हे प्रथमेशा, नमन गणेशा हे प्रथमेशा. ओंकारा तू हे सर्वेशा, ओंकारा तू हे सर्वेशा. नमन गणेशा हे प्रथमेशा, नमन गणेशा, नमन गणेशा, नमन गणेशा हे प्रथमेशा.
बोला मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा. या बाजूला थांबायचंय. रंगदेवता आणि श्री गजानन कृपया मंचावर थांबा एक मिनिट. रंगदेवता श्री गजानन आणि समस्त नाट्यरसिक श्रोत्यांना आम्ही विनम्र अभिवादन करतो, तुमचं सस्नेह स्वागत करतो. या ऐतिहासिक क्षणांचे आपण सर्वजण साक्षीदार होणार आहोत. आज इथे जे नृत्य सादर केलं गेलं ते अर्थातच स्वाती शिवाली, मी नावं फक्त पहिलं नाव घेणार आहे, स्वाती, शिवाली, विश्वा, तीन रिया आहेत ग्रुपमध्ये, अनुष्का, शरयू आणि श्रावणी यांच्यासाठी जोरदार टाळ्या नक्की वाजवूया आणि त्यांचा उत्साह वाढवूया, अभिनंदन करूया आणि शुभेच्छा देऊया. आणि पायलजी गोखले कृपया मंचावर या आणि प्रेक्षकांना अभिवादन करा. सर्वे सर्वा नृत्य दिग्दर्शिका आणि स्वतः डान्सर आहेत आणि नृत्य शिक्षिका आहेत पायलजी गोखले. धन्यवाद आपल्या कला सादरीकरणाबद्दल. Thank you. साईडच्या स्क्रीन, एलईडी स्क्रीन्स कृपया स्विच ऑफ करा. कन्सोल या दोन स्क्रीन, राईट? ओके. पायलजी गोखले यांना विनंती, मी सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर संजीव कुमार पाटलांना विनंती करतो की पायलजी गोखले यांच्या चमूचं प्रातिनिधिक स्वरूपात स्वतः पायलजी गोखले या या शुभेच्छांचा स्वीकार करतील. पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचं अभिनंदन करूया आणि शुभेच्छा देऊया. सकल कलांचा अधिपती गणराया, त्यांचं वंदन अतिशय नृत्य स्वरूपात सुंदररित्या सादर केलं पायल गोखले आणि group. Thank you Patil sir, तुम्ही मंचावरच थांबा. सन्माननीय किरणजी येवलेकर कृपया आपणास विनंती, कृपया आपण मंचावर यायचंय. नियामक मंडळ सदस्य आणि सुप्रसिद्ध अभिनेते सर डॉक्टर संजीव कुमार पाटील यांच्या हस्ते आपण दीप प्रज्वलन करणार आहोत. आपणास विनंती, दीप प्रज्वलनानं या सोहळ्याची सोहळ्याचा आरंभ करायचा आहे.
अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारी आपली ही संस्कृती, तेव्हा पेटवूयात दीपज्योती. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दना, दीपो हरतु मे पापम दीपज्योती नमोस्तुते. ते संपन्न होत आहे.
संमेलन म्हणजे जागर नाट्यकलेचा सोहळा रंगकर्मींचा. मराठी नाट्य संमेलन ही एक चळवळ आहे आणि या चळवळीला शंभर वर्षाची अतिशय गौरवास्पद अशी परंपरा आहे. या संमेलनामुळे नाट्य कलाकारांना एक नवी ऊर्जा, नवं चैतन्य मिळते, तर नाट्यरसिकांमध्येही एक नवा उत्साह संचारत असतो. चला तर मग करूयात साजरा रंगमंच भावभावनांचा, गौरव नाट्यकलांचा. मोरया! रंगमंचाचं पूजन येथे संपन्न झालेलं आहे. आणि
सुप्रसिद्ध नाट्य सिने अभिनेते आणि पिंपरी चिंचवडचा गौरव डॉक्टर संजीव कुमार पाटील यांना विनंती, आपण मनोगत व्यक्त.
खरं तर या नाट्योत्सवाच्या उद्घाटनासाठी खासदार आणि जगताप साहेब येणार होते, पण काही कारणामुळे ते येऊ शकले नाही. पण तुमचा हिरेमोड होऊ नये, नाटक वेळेत सुरू व्हावं म्हणून आम्ही हा निर्णय घेऊन लगेचच उद्घाटन करून कार्यक्रमाला सुरुवात करतोय. पुढच्या पाच मिनिटात नाटकही सुरू होईल. खूप भरगच्च कार्यक्रम आहे. काल संध्याकाळी भरत जाधव सरांचं नाटक झालं, याच्यानंतर प्रसाद आमलेंचं, हे सगळे हाऊसफुल झालेले आहेत. लोक आम्हाला फोन करत आहेत की पासेस हवे, पण काही त्याला इलाज नाही. ही एका अर्थी चांगली गोष्ट आहे. सकाळी खूप छान नाट्यदिंडी मोरया गोसावी मंदिरापासून ते मुख्य मंडपापर्यंत झालं. पाच सहा तुमच्याकडे सगळ्याकडे पत्रक आलेलं असेल, पी डी एफ असेल, बघा आवर्जून. ऐतिहासिक क्षण आहे आपल्या पिंपरी चिंचवड शहराच्या दृष्टीनं, अभिमानाची गोष्ट आहे की शंभरावं नाट्य संमेलन आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये घडतंय आणि अतिशय छान मस्त उपक्रम रसिकांसाठी आहे, तर त्याचा छान सगळ्यांनी लाभ घ्यावा. पाच मिनिटात पुढचं आम्ही नाटक सुरू करतोय. धन्यवाद.
Thank you. अगदी थोडक्यात, सात मंच, चौसष्ट कलाविष्कार आणि पाचशेहून अधिक लोककलावंतांचा सहभाग असलेला, एक हजारहून अधिक नाट्य कलावंत सहभागी असलेला आणि दहा हजारहून अधिक प्रेक्षक इन्व्हॉल्व असलेला हा भला मोठा सोहळा तीन दिवस चालणार आहे. काल सुरुवात झालेली आहे, आज आणि उद्या संध्याकाळी, उद्या संध्याकाळी सांगता होणार आहे. तुमचा असाच भरभरून प्रतिसाद प्रत्येक कार्यक्रमाला असू देत. सात रंगमंचांची माहिती दृश्य स्वरूपात बाहेर कुठल्याही रंग नाट्यगृहावर उपलब्ध आहे, ती कृपया वाचा, ऑनलाईन अवेलेबल आहे आणि काही मदत लागल्यास आमची मदत घ्या आणि असाच भरभरून प्रतिसाद. कृपया आपापले मोबाईल फोन्स बंद ठेवा आणि या प्रयोगाचा भरभरून मनापासून आस्वाद घ्या. धन्यवाद. गणपती बाप्पा. ड्रॉ.
खाली बघून जा.